उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये सध्या प्रशासकीय राज्य चाललेले सन्मान आयुष्य मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण महानगरपालिकेच्या कार्यभार चालले आहे नगरसेवक नसल्यामुळे उल्हासनगर शहरामध्ये जे रस्त्यांची जी अवस्था आहे पूर्णपणे चाळण झालेली आहे एकही असा एक छोटासा देखील रस्ता नाही की जो रस्ता चांगला आहे संपूर्ण रस्त्यामध्ये खड्डे आहेत की तेच रस्ते हे काही समजत नाही परंतु उल्हासनगर महानगरपालिकेमधील जे माजी नगरसेवक होते किंवा दुसरे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असतील नेता असतील हे याबद्दल आवाज का बोलंद करत नाहीत सातत्याने याच उल्हासनगर शहरामध्ये जे काय नागरिकांच्या समस्या असतील याबद्दल स्वतःचा आवाज बोलंद करणार मनसेचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी आता परत उल्हासनगर शहरामध्ये एक वेगळा फायदा रचलेला आहे की त्यांनी त्यांच्या महिला पदाधिकारी यांच्या मार्फत जिथे जिथे खटे होते त्या खट्यामध्ये रांगोळी त्यांनी काढली आहे आणि या रांगोळीच्या माध्यमातून त्यांनी उल्हासनगर शहराला एक निरोप आणि मेसेज दिला आहे की पहा हे जे खड्डे आहेत हे पूर्णपणे खड्डे संपूर्ण शहर हे खड्ड्यात आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील जर हे खड्डे जसं की गणेशोत्सव लवकरच येत आहे गणेशोत्सवच्या आधी जर हे खड्डे भरण्यात आले नाही तर हा जो आंदोलन आहे जे काय आंदोलन असेल ते उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या केबिनमध्ये केले जातील असा देखील त्यांनी एक धमकी वजा निरोप दिलेला आहे जी, जी दुरवस्था झाली आहे याला फक्त सत्ताधारी आणि प्रशासन दोघ जबाबदार आहेत शिवसेने गेले पंचवीस वर्ष जेव्हापासून एकोणीसशे ला महापालिकेची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात जास्त जी सत्ता आहे ही शिवसेना आणि भाजपनी भोगली असं असताना सुद्धा या शहराचा दुर्दैव आहे हो या शहरामध्ये एकही एक रस्ता नीट नाहीये इमारतींचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे आज उल्हासनगर शहरामध्ये एकही रस्ता माणूस चालू शकतो किंवा गाडी चालू शकते असा नाहीये प्रत्येक रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ते आहेत ते कळायला मार्ग नाहीये पण या प्रशासनाने सारखी डोळ्यावर पट्टी बांधून आंधळ्याचं सोंग घेऊन लोकांना वेटीस धरतायत आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आमच्या घरावर जप्ती आणता आमच्या घरासमोर बँड वाजवता मग हे जर चांगले रस्ते किंवा मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची आहे पालिका प्रशासन झोपा काढते का आयुक्त झोपा काढतायत का जेव्हा आयुक्त इथे आल्या तेव्हा आम्हाला आशा होती की आयुक्तांकडनं काहीतरी होईल परंतु या आयुक्तांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून लोकांचे शाप, शाप खायचं काम केलंय मी आयुक्तांना देतो आज रस्त्यावर केलं उद्याचं आंदोलन पालिकेत असेल जर तुम्ही गणपतीच्या आधी हे सर्व रस्ते चांगल्या चा पद्धतीने दुरुस्त केले नाहीत तर पुढचं आंदोलन हे महापालिका आयुक्तांच्या कॅबिन मध्ये आणि मनसे पद्धतीने असेल याची त्यांनी नोंद घ्यावी स्वतः ठेकेदार कबूल करतात की पैसे दिल्याशिवाय फाईलवर सही होत नाही आम्ही जेव्हा एका ठेकेदाराशी बोललो तो बोललो महापालिका एक किलो चिकन देते दे आणि सांगते शंभर लोकांना खायला घाला मग आम्ही काय करणार रस्त्यावरती याचा अर्थ समजून घ्या की भ्रष्टाचार केल्याशिवाय पैसे घेतल्याशिवाय कुठल्याही फाईलवर सही होत नाही आणि त्याच्याशिवाय हे रस्ते बनत नाही त्यामुळे उरलेल्या पैशामध्ये वर्षानुवर्ष निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात परंतु या पालिका प्रशासनाला थोडी शरम नाहीये की शहरातले लोक पैसे देतात कर भरतात सर्व आम्ही इन्कम टॅक्स भरतो सेल टॅक्स भरतो जीएसटी भरतो प्रॉपर्टी टॅक्स भरतो अनेक टॅक्स भरल्यानंतर सुद्धा जर आम्हा नागरिकांना चांगल्या सुविधा मिळत नसतील त्या पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध आहे पूर्ण रस्त्यावर खड्डे की खड्डेत रस्ते असा खड़े प्रकार झालेला आहे आणि हा जो महत्वाचा जो रस्ता आहे हा या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की चालताना असं वाटतं की गाडीमध्ये की कुठेतरी आपण होडीमध्ये चालतोय आणि अशा प्रकारे इथले सुद्धा आम्हाला भेटायला आले व्यापारी बोलून आम्ही महानगरपालिकेत गेलो प्रत्येक वेळेला तक्रार दिली पण तो तक्रारीचं काही निरसन होत नाही नगरसेवकांना सांगितलं पण नगरसेवक ध्यान देत नाही तेच खड्डे तेच ठेकेदार ही ही जी पद्धत आहे ही का चालू आहे कारण की इथले जे अधिकारी आहे हे अधिकारी कमिशन घेतात आणि त्याच्यामुळे त्याच ठेकेदारांना परत ते ठेका भेटतो आणि ते ठेकेदार त्या ठिकाणी थुपट्टी लावण्याचं काम करतात आणि यामुळे प्रशासनाला जाग आली पाहिजे आयुक्तांना याची जाग आली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आमच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांनी खड्ड्यांमध्ये ना रांगोळी काढून महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे जर लवकरात लवकर जर हे खड्डे भरले गेले नाही आणि गणपती उत्सवाचा जवळ येतोय हिंदूंचा सण आहे पण अशामध्ये जर एखादी मूर्तीची जर विटंबना झाली आणि जर काही जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी आयुक्त हे जबाबदार राहतील याची त्यांनी दक्षता घ्यावी